अबा, हा आतावर झोपूनच आहे. शाळेची वेळ झाली तरी कधी जाते शाळेत? तब्येत बरोबर नाही वाटत आहे म्हणते, ताप ताप आल्यासारखा वाटत आहे म्हणते. तब्येत वगैरे काही नाही बिघडली याची, हा नखरे करत आहे बेटा. शाळेत जायला यायला नेट लागत आहे म्हणून आता झोपून आता तब्येत बिघडल्याचं नखरे करत आहे बेटा. काही तब्येत बिब्येत बिघडली नाही, सगळं ठणठणीतच आहे. आतापर्यंत इकडे तिकडे इधरतच होता तरी. राहू दे आजच्या दिवस, एक दिवस नाही गेला तर काही बिघडे नाही. चांगला नसेल वाटत, त्याची तब्येत चांगली नसेल वाटत. राहू दे आजच्या दिवस, राहू दे. अरे काही तब्येत बिब्येत बिघडली नाही याची, हा नखरे करत आहे. तो कोण मिलमिल मिलमिल इकडे पाहत जाते तरी. हा नखरेल पोरगा आहे एक नंबरचा. आणि तू आहेस खरी त्याला चढवणीवाली, नुसती डोक्यावर बसून ठेवली आहेस त्याला, नुसता माजून गेलाय तो. हो म्हणजे मी चढवतो त्याला, मीच त्याला रोज राय म्हणतो ना घरी ना झोप म्हणतो. मग नाही तर का, तू त्याला लाडून लाडून डोक्यावर बसून ठेवली आहेस म्हणून चढून गेलाय तो. चला एवढा 5 ना 10 हजार त्या शाळेमध्ये फीज आहे त्या शाळेची, ते भरतो का झाडायला लागतात का? का बळातून पडतात पैसे?
हो घे ना, तूच देते जसे पैसे, म्हणजे बाकीचे बापा शाळेमध्ये फीस भरतच नाही, म्हणजे बाकीचे पोरं घरी राहतच नाही काही दिवस, मोठा आला जसं म्हणणार आता.
अबे हरामखोरा, बाकीचे पोरं आहेत पण असे नखरे नाही तुझ्यासारखे. हा शाळेत जायला नेट लागते म्हणून असं झोपून नाही राहत बाकीचे पोरं. रोज मी पाहतो ना, सकाळी जातात शाळेमध्ये, संध्याकाळी येतात ना, रोज अभ्यास करतात. कोणता अभ्यास करतेस बे तू, कोणता अभ्यास करतेस? चला आलास इकडे घरी बॅग ठेवलास का तिकडे जातेस इकडे आले, नुसता फुकटचा खातेस बापाचा. साला फकीर चोट बेटा. तुम्ही माझ्या पोराला शिवा द्यायचा नाही, नाहीतर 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 काय करशील? साला मी कमाई करतो, मी सगळा घरी आणून टाकतो, सगळं सामान येते, फुकटचा खाता आणि माझ्यावर बोंबलता तुम्ही. चला बे आजपासून तुम्ही वावरात चला बरं, भारे बांधा तिकडे, धान कापा बरं, मग नेट लागल्यानंतर मग बोंबलाल. हो तूच करतेस, तूच करतेस, मोठ्यानं तूच राबतेस आणि बाकीच्यांचे नवरे राबतच नाही ना, घरी आणून टाकतच नाही. आलास मोठा इथे सांगत आहेस तर. राबतून नाही तर का, जातून नाही तर का, का तुझ्या भरोशा राहू ना मी? साल्या तुझ्यामुळे झाला सगळा. आज शाळेबिळेत नाही गेलास ना तू, चांगला लेडपतो तुझा. दोन्ही चांगले तोडून या पंख्याला लटकवतो आता तुझे. हा लक्षात आला? चल कर लवकर त्याला, चल निघ शाळेमध्ये.
मी नाही जात शाळेमध्ये आज, तुला का करायचं आहे तर करून घे.
हा का करायचं आहे ते करून घे. हे मायने चढवले आहे आणि माय साथ देत आहे म्हणून तू आता जास्त बोंबलत आहेस, नाही तुझं आत्ताच चांगले तोडलं असतं.
आणि तू त्या भट्टीमध्ये टिल्लू प्यायला जातेस तर रोज, मी काहीच नाही म्हणत ना.
अबे हरामखोरा, एवढा केचकूळ नाही ना बापाला असं बोलतेस का बे? टिल्लू पेतो, दारू पेतो तर तुझ्या पैशाचे पेतो का बे? साल्या आपल्या कमाईचा पैशानं पेतो मी. हा तू राबून आणतेस का बे? साल्या फुकट खाऊ खाऊ तू मस्तीतून गेलायस. थांब तुझी मस्ती उतरवतो आता, आज लेडपतोच तुझा.
ये बरं, ये ये मार बरं, मी पण पाहतो किती जोर आहे तर तुझ्यात.
हा बापाला मारतेस? साल्या माखू हे प्या हरामखोरा, एवढं माजून गेलास का बे तू? साला फुकटचा खाऊ खाऊ माजून गेले तुम्ही.
हो फुकटचा खाता ना मी, ठीक आहे, मी आजपासून या घरात राहतच नाही, मी जातो आता घराच्या बाहेर जातो ना, कुठेही मी मरून जाईन, आपला काही करून टाकेन.
हो जा ना बे, जा ना. कुठे मरतेस तर जा ना. 2-3 दिवसातच तुझी मस्ती उतरते बाहेर आल्यावर. जा जा जा, कुठं जातेस तर जा. माझा पोरगा नाही, तू जा येथून, जा तिकडे मर मसन खटीत. हा मला मसन खटीत जा म्हणतेस? तुम्ही दोघी निघा बे येथून, निघा आत्ताच्या आत्ता. आणि तुझ्या बापाचा घर हो काय? माझा घर हो. त्या बापाने लग्नामध्ये नव्हतं दिलं मला घरदार. हा माझ्याच घरातून मला जा म्हणतेस? निघा ते तुम्ही आत्ता निघा, दोघेही निघा इथून. चला फुटा. चला आता माझा दिमागच आउट झालाय. चला निघता का नाही? निघा म्हणतो ना, आत्ताच्या आत्ता निघा.
आम्ही खाली निघून, तू जा, आमचा घर हा.
हा कुठं राबायला जातेस तू? कुठं राबायला जातेस? मोठा आमच्या घर म्हणतेस, कुठून राबून हा घर बनला? चला माझ्याच घरात फुकटचा खाऊन मलाच घरातून हाकलता तुम्ही? थांबे आता माझा दिमाग सटकला, मला दोन टिल्लू पेऊन येऊ दे, मग तुमची काढतो चांगली कटाई. थांब येतो बा मी साले वा. जा ना का जा, कुठे मरतेस तर जा, प्यायला तिकडे. झोप बापू झोप तू, आजच्या दिवस नको जाऊ, राहू दे शाळेमध्ये. झोप झोप, आराम कर, मरू दे त्याला मेल्याले, कुठे मरते तर.